नसून वस्त्र म्हणजे एक आभूषण आहे. म्हणजे आमच्या जेवढ्याही माता बहिणी आमच्याकडे खरेदीसाठी येतात त्यांच्यासाठी आम्ही जी साडी देतो ती साडी एक वस्त्र नाहीये, त्यांच्यासाठी ते आभूषण आहे आणि त्यांच्यासाठी एक परंपरा ते पुढे घेऊन जातात. आता तुम्ही बहुतांश बघता की वस्त्रामध्ये साडीची जी हे होतं ग्रेड होता तो कमी होत चाललाय, साडी वेअर करण्याची संख्या कमी होत चालली आहे. पण आरंभ टेक्स्टाईल मार्केटचं पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत एकच प्रयत्न राहील की महाराष्ट्राची शान जी साडी आहे ती शेवटपर्यंत त्याच पद्धतीने वापरले जाईल, कारण की तो मोह आमचं कलेक्शन बघून आमच्या लाडक्या ताईंना आवरणार नाही याची गॅरंटी आम्ही घेतो. आणि तुम्ही जसं दिवाळीला आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि आमच्याकडे आमच्या अपेक्षापेक्षाही जास्त खरेदी केली, अशीच तुमची साथ आम्हाला शेवटपर्यंत राहू द्या आणि तुमच्यासाठी नवीन नवीन डिझाईन्स, व्हरायटी, कलेक्शन तेही माफक दरात आणि सोबतच असेच काहीतरी भेटवस्ती घेऊन यायची गोष्ट आम्ही आवर्जून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
ठीक आहे ना? आम्ही दामिनी पथक दामिनी पथक हे महिलांचं आणि मुलींची जे छेडछाड होते त्या छेडछाडला प्रतिबंध करण्यासाठी आपल्या पूर्ण सिटीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अहोरात्र म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स रात्र आणि दिवस दोन्ही नाईटला पण गाड्या चालतात आपल्या आणि डेला पण चालतात. तेव्हा तो कुणाला माहिती असेल किंवा कुणाला माहिती नसेल तर लक्षात ठेवा की दामिनीला तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असेल आणि दामिनी दामिनीच्या गाडीवर जो नंबर आहे तो मी तुम्हाला देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल केल्यावर गाडी तुमच्या जवळ पाच ते दहा मिनिटांमध्ये पोहोचते. दामिनीच्या गाडीचं आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे पाच ते दहा मिनिटापर्यंतच तुमच्यापर्यंत गाडी येते. गाडी नुसती येत नाही तर तुमचे तुमच्या ज्या अडचणी ते तुमच्या ऐकून घेते आणि जोपर्यंत तुमची अडचण सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत गाडीचे मेंबर आणि गाडी तुमच्या सोबत असते. छत्रपती संभाजीनगरचे जे काही आपले रहिवासी आहेत यांनी दामिनी दामिनीवर एवढा विश्वास दाखवलेला आहे आतापर्यंत आणि त्यांच्या त्या विश्वासाला आम्ही पूर्णपणे पात्र ठरलेलो आहोत. त्यासाठी तुमच्या समोर की ना मी सर्वांचं मनापासून आभार मानते की.
मी कल्पना रवींद्र बनसोड, संचालक बनसोड क्लासेस आणि आमची शाळा पण आहे जिगीषा इंटरनॅशनल स्कूल. तर कार्यक्रमाला लाभलेल्या प्रमुख पाहुण्या कांचना मिरगे, तर खरंच असे काही प्रमुख पाहुणे बोलवले पाहिजे, म्हणजे आपल्यालाही काहीतरी इन्स्पिरेशन मिळतं. इन्स्पिरेशन तर मिळतंच, पण आपलाही म्हणजे आज जे महिलांवरती किंवा मुलींवरती जो बाहेर अन्याय चालू आहे, आता मी त्यांना तेच बोलत होते, त्या म्हटलं तुम्हाला उशिरा कळालं का दामिनी पथकाबद्दल? म्हटलं नाही, मला पथकाबद्दल माहिती आहे, पण प्रत्यक्ष त्यांची भेट मला पहिल्यांदाच झाली. तर अशा कार्यक्रमातून आणि असे जर पाहुणे असेल तर त्याचा नक्कीच म्हणजे आपले महिला असतील, मुली असतील, कुठेही काही अडचण आली तर नक्कीच फायदा होतो. तर त्याचबरोबर मी अ, शॉपचे सर्वे सर्व राजेशजी कोळकर साहेब यांचेही धन्यवाद व्यक्त करते, त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं. आणि अति आपल्या एरियामध्ये अतिशय सुंदर शॉप आहे. माझं घर इथेच बॅक साईडला आहे, एन फोरला. तर अ, साडी हा आपला सर्वच महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. आम्ही जेव्हा कधी इथे नाईट वॉकला येतो आणि साड्या जर बघितल्या तर मी येता जाता इथे शॉपिंग करत असते. खरंच अतिशय सुंदर कलेक्शन आहे आणि कमी वेळामध्येच आरंभने बरंचसं मार्केट मला वाटतं की बऱ्याच जणांना आपल्याकडे अट्रॅक्ट केलेलं आहे. तर अ, त्यांच्या शॉपची असेच वरचीवर प्रगती होत राहो या शुभेच्छेसह तुम्ही सर्व आलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
त्यातून आलेले राजेश कोळकर, म्हणजे लहानपणापासून आम्ही त्यांना ओळखतो. अतिशय कष्टाने प्रामाणिकपणे समोर आलेला हा मुलगा, याचा भाऊ, याची आई, याचं पूर्ण कुटुंब अतिशय गरिबीतून काबाड कष्टांनी पुढे आले. पैशाची किंमत, माणसांची माणुसकी आणि प्रत्येकासाठीच काही ना काही मदत करण्याचं जे ध्येय आहे ते यांच्याकडे सुरुवातीपासूनच होतं. आरंभ टेक्स्टाईल अगदी एक वर्षामध्येच याच्या दोन शाखा शहरात आणि बाहेर आठ शाखेंचं काम चालू आहे आता हळूहळू. आणि हे सर्व सहज नाही मिळत. इथे मोठे मोठे प्रस्थ दुकानदार आहेत, परंतु अगदी वर्षाच्या आतमध्ये हे जे दहा हजार कस्टमर दिवाळीमध्ये मिळालेत ना, तर हे कशामुळे मिळालेत? त्यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी साड्यांमधील भरपूर व्हरायटी कुठे मिळणार नाही एवढ्या सगळ्या व्हरायटी त्यांनी ठेवल्या. आणि त्यामुळे पूर्ण शहरातून, शहरातूनच काय, माझे पण काही आशील आहेत खेडेगावातून इथे आरंभ टेक्स्टाईलला येत आहेत की आम्हाला या या अमुक अमुक पॅटर्नची साडी मिळते. म्हणजे पुरुषांना ते पॅटर्न नाही माहित नाही, रोज वेगवेगळे पॅटर्न येतात. ते रीलवर महिला पाहतात, आपल्या डोक्यात काहीतरी टाकतात, त्याच्यापेक्षा आपण त्यापासून आम्ही दूरच राहतो. परंतु ते भयंकर आहे, म्हणजे रोज काहीतरी वेगळेपणा, रोज काहीतरी नवीन प्रकार. आणि हे नवीन प्रकार मार्केटमध्ये राहण्यासाठी प्रत्येक कस्टमर, ती महिला आणि सरते शेवटी पुरुषांच्या खिशाला कात्री लावण्याचं पाप जे आहे ते राजेश कोळकर करतायत. या बाबतीत थोडी मला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.